मल्टी मिलियन डॉलरची कंपनी ओन करणाऱ्या माझ्या इन्व्हेस्टरने मला एक लाईफचा खूप मोठा अडवाईस दिला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तुला लाईफमध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर तू हा अडवाईस नेहमी फॉलो कर. सो मी आज तुम्हाला तो सांगणार आहे, पण व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे कारण मला तुम्हाला हे सांगायचं की ऍक्च्युअल बॅक स्टोरी काय आहे याच्या मागची. सो झालं असं की मला हा अडवाईस आज परत का आठवला, तर त्याच्या मागचा किस्सा हा आहे की माझ्या म्हणजे पुण्यावरून लास्ट वीकमध्ये एक क्लायंट आलेले खास दुबईमध्ये प्रॉपर्टी घेण्यासाठी, ठीक आहे. आणि माझ्या एजंटने त्यांना 2 दिवस फिरवलं, पूर्ण दुबईचे वेगळे वेगळे लोकेशन्स दाखवले, वेगळ्या वेगळ्या प्रॉपर्टीज दाखवल्या, मोठे डेव्हलपर, छोटे डेव्हलपर, सगळ्याची कंपॅरिझन दिले. सो मी त्याच्याकडून फॉलोअप घेत होते की काय झालं त्या मीटिंगचं, क्लायंटचा अपडेट काय. Then he started telling me story. So क्लायंटने आता दुबईमध्ये प्रॉपर्टी घेण्याचा प्लॅन ड्रॉप केला, कारण प्रत्येक वेळी जेव्हा क्लायंट मीटिंगसाठी येत होता तेव्हा त्याच्यासोबत त्याचा एक रिलेटिव्ह कॉन्स्टंट होता. आता युएई एक अशी कंट्री आहे ना की इंडियातून सगळ्या लोकांचे कोणीतरी नोन लोक इथे नेहमी राहत असतात, रिलेटिव्ह म्हणा किंवा फ्रेंड्स म्हणा. सो हा असाच एक रिलेटिव्ह होता आणि एव्हरी टाइम माझा एजंट कोणत्याही ऑफिसमध्ये गेला डेव्हलपरच्या किंवा कोणतीही प्रॉपर्टी दाखवली, every time this guy was saying की नाही नाही, एवढं कुठे रेंट असतं, एवढे कुठे प्राइसेस वाढतात, दुबई बबल आहे, अशी थोडी क्वालिटी कोणी देतं. सो इन that way तो प्रत्येक वेळी निगेटिव्ह फीडबॅक क्लायंटला देत होता, ठीक आहे. आणि मग कळालं माझ्या एजंटला की ही अशी व्यक्ती आहे जी गेले 40 वर्ष युएई मध्ये राहिलेली आहे, ठीक आहे, 5-10 नाही 40 वर्ष, आणि तेही रेंटवर. सो युएई मध्ये राहिले, मी दुबई पण नाही बोलणार, कारण या व्यक्तीने गेले 40 वर्ष रेंटवर प्रॉपर्टी घेतली आहे शारजामध्ये. आता शारजामध्ये राहण्यात काही चुकीचं नाहीये, बट फेअर कंपॅरिझन द्यायची बोलली रेंटची तर दुबईच्या मानाने शारजामध्ये रेंट खूप कमी आहे. सो असंही नाही की त्याने दुबईमध्ये प्रॉपर्टी रेंट केलेली. 40 वर्षात ज्याने ते जेवढं त्याने रेंट भरलंय तेवढ्यात त्याच्या ओनरच्या मल्टिपल प्रॉपर्टी झाल्या असतील. दुसरी गोष्ट, या व्यक्तीने माझ्यापेक्षा, माझ्या एजंटपेक्षा किंवा अनेक लोकांपेक्षा युएईला जास्त बघितलेलं आहे, दुबईला जास्त बघितलेलं आहे की दुबई स्क्रॅच पासून कशी डेव्हलप झाली. जेव्हा दुबई म्हणतं की आमचं हे विजन आहे तर ते डिलिव्हर कसं होतं, त्याने दुबईचं प्रॉपर्टी मार्केट जवळून बघितलंय आणि तरीही या व्यक्तीने एक दिरम पण युएई मार्केटमध्ये इन्व्हेस्ट नाही केला. आणि at the end of the day माझ्या एजंटच्या क्लायंटने याचा सल्ला ऐकून प्रॉपर्टी घेण्याचा प्लॅन कॅन्सल केला. सो मी माझ्या एजंटला सांगत होते जो सल्ला माझ्या मोठ्या इन्व्हेस्टरने दिलेला, that guy 60-65 year old, you know की त्यांनी लाईफ जास्त बघितलं डेफिनेटली माझ्यापेक्षा. सो ते मला म्हणाले, माझ्यासोबत पण सेम किस्सा झालेला की त्यांच्यासोबत पण त्यांचा असाच एक रिलेटिव्ह होता सो कॉल्ड, ज्याला ऍडवाइस विचारला नव्हता तरी पण तो फ्रीमध्ये देत होता. बट रिलेटिव्हला हे माहिती नव्हतं की we are working together for many years आणि आम्ही प्रॉपर्टी घेतल्या, प्रॉफिटवर सेल केल्या, रेंटल पोर्टफोलिओ बनवला. So investor was quite happy.
सो मी पिस्ड ऑफ होते त्या मीटिंग नंतर. तर तेव्हा मला त्यांनी समजून सांगितलं की रामेश्वरी, एक लाईफमध्ये तू पण गोष्ट फॉलो कर जी मीही करतो, की मी अशा कोणत्याही व्यक्तीकडून अडवाईस घेत नाही की जो माझ्या लेवलला आज नाहीये किंवा ज्या लेवलला मला पोहोचायचंय त्या लेवलला तो पोहोचलेलाच नाहीये किंवा त्याचं पोहोचण्याचं विजन पण नाहीये किंवा तो इंडस्ट्रीचा एक्सपर्ट नाहीये. सो मला असं वाटतं ना, लाईफमध्ये हा अडवाईस मला पण खूप हेल्प केलाय. आणि अनेकदा आपण आपल्या आजूबाजूला बघतो की लोक डिसिजन घेताना रिलेटिव्ह आणि फ्रेंड्स अशा लोकांकडून हेल्प घेतात की ज्यांना त्या फील्डमधलं काही माहिती नाही, जे सक्सेसफुल नाहीयेत, ज्यांच्याकडे तुमच्या एवढे पैसेही नाहीयेत. सो अशा व्यक्तींच्या अडवाईसनं जर तुम्ही लाईफमधले मेजर डिसिजन्स घेतले, एस्पेशली रिगार्डिंग मनी, तर तुम्ही डेफिनेटली लाईफमध्ये सक्सेसफुलच नाही होऊ शकत. सो तुम्हाला काय वाटतं? So moral of the story याची हेच आहे की प्लीज अशा लोकांकडून अडवाईस घ्या की जे ऍटलिस्ट तुमच्या लेवलचे आहेत किंवा तुमच्यापेक्षा जास्त सक्सेसफुल आहेत. सो मला कमेंट बॉक्समध्ये हे सांगा की तुम्हाला काय वाटतं की तुम्ही लाईफमध्ये फक्त फ्रेंड्स आणि फॅमिली जवळचे लोक आहेत म्हणून त्यांच्याकडून अडवाईस घेतला पाहिजे, एस्पेशली मोठ्या लाईफ डिसिजनमध्ये, किंवा तुम्ही तुमच्या लेवलच्या आणि तुमच्यापेक्षा जास्त सक्सेसफुल असलेल्या लोकांकडूनच अडवाईस घेतला पाहिजे? हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.